Hey friends, welcome back to my YouTube channel. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असणार. तर आज म्हणजे काल मी आलेली आहे माझ्या मावशीच्या इथे, पुंदी, तासगाव पुंदी इथे आलेली आहे आणि खूप भारी आहे इथे. मला इथे यायला खूप आवडतं. मी जर सुट्टीला इथे येते. आणि ही आहे माझी कझिन सिस्टर, तिचं नाव आहे वैष्णवी. तर आता आम्ही निघाला आहोत माझ्या कझिन सिस्टर वैष्णवी दीदीच्या कॉलेजमध्ये टायपिंग, ती टायपिंगचा आता कोर्स करते. तर मग ती मला घेऊन निघाले आणि तिची मैत्रीण आहे अस्मिता दीदी, मग आम्ही तिला घेऊन आता जातोय. मग या आता आपण भेटूया तिच्या घरी. आम्ही पोचलो आहोत दीदीच्या मैत्रिणीच्या इथे. हिचं नाव आहे अस्मिता.
हाय.
हाय. आणि हिच्याकडे एक क्यूट कॅट आहे. मला कॅट्स खूप आवडतात. आणि ही आता आजारी पडले. मुलगा आहे का मुलगी?
मुलगी आहे.
नाव काय?
स्क्रुबी.
स्क्रूबी. हिचं नाव आहे स्क्रूबी. खूप क्यूट आहे.
मांजर तर नीट दाखव.
हां, पाहू शकता इथे मांजर. खूप क्यूट आहे कॅट. पाहिलं असेल तुम्ही तिथे. आता आपण जाऊया दीदीच्या. दीदी, कुठं जायचं आता? ही तुझ्या गावातल्या घरी. अच्छा, तर आता जायचं हिच्या गावातल्या घरी. तरी आता आपण भेटूया हिच्या गावातल्या घरी. होत दीदीच्या गावाच्या घरी. खूप मस्त घर आहे जो. बांधायचं चाललंय, म्हणजे अजून खालचा मजला बांधायला आहे, वरचा तितका राहिलाय. <laughs> ही ना वॉच आणण्यासाठी गेलेली. तर यात आपण भेटूया दीदीच्या. दीदी कुठं आता? कॉलेजमध्ये. तरी भेटूया कॉलेजमध्ये. बाई. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत दीदीच्या कॉलेजमध्ये. किती छान असं वाटतं, नारळाची झाडं वगैरे आहेत. फ्रेंड्स, इथे गोल दिसतंय ते पिक्चर टाकी आहे तासगाव मधली. किती छान व्ह्यू आहे.
हे घे द्राक्षाचे.
कुठे?
हो, ऐक की.
पुढे किती छान असं द्राक्षाचं आपला हे असतं ना स्टॅच्यू उभा केलाय.
हा, गाय म्हणता मुद्रा हे दाखव.
I love Tasgaon.
असं नाही.
आम्हाला जिथे पोचायचं होतं तिथे आम्ही पोचलो आहोत. ॲडमिशनसाठीच पाहिजे ना तुम्हाला?
हो.
यांना ॲडमिशन घ्यायचं आहे.
वाकल्यात एवढा झूम करून दाखव चेहरा.
मलाच काय कळत नाहीये. यांना ॲडमिशन घ्यायचं आहे फ्रेंड्स, त्यामुळे.
कुठं इथं
अरे बाई,
इथं पार्किंग आहे आता. कुठं लावूया गाडी?
तुम्ही येत नाही का मग क्लासला?
कुठं लावूया?
फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत कॉलेजमध्ये. काही हे असं आहे कॉलेज.
ऑनलाईन.
तर आता चौकशीसाठी आलेले, तर ह्यांना काय आत्ता ॲडमिशन नाही भेटत आहे, म्हणजे नाही भेटते म्हणजे सॉरी, आत्ता ॲडमिशन चालू नाही आहेत.
नाही भेटत आहे.
ओके, आता ॲडमिशन चालू नाही आहेत, त्यामुळे ह्यांना परत ॲडमिशन जून जुलैमध्ये चालू होणार आहे त्यांचे ॲडमिशन. मग तेव्हा आता हे येणार आहेत. मग आता आपण जाऊया, कुठे जाऊया आता? क्लासमध्ये. तर आता क्लासमध्ये भेटूया, बाय.
हळू चल. ह्याला गाडीला पण मध्येच यायचं होतं.
छी, नाही घेतलं, ट्रक आहे.
ह्याच्यावर शिकायला लागतं, हे कुठं माहितीये?